बार्शी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. 100 ते 150 किलो गांजा, 2 ट्रक आणि एक स्विफ्ट कार असा लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. गुप्त माहितीच्या आधारे बार्शी पोलिसांना मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 100 ते 150 किलो गांजा, 2 ट्रक आणि एक स्विफ्ट असा लाखो रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात आला आहे. बार्शी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी डेरे आणि डीबी पोलिसांना बार्शी परिसरातून गांजाची मोठी तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली. तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून सापळा रचण्यात आला. दरम्यान 2 ट्रक आणि स्विफ्ट कार संशयास्पद हालचाल करताना आढळले. एका ट्रकमधून दुसऱ्या ट्रकमध्ये गांजा शिफ्टिंग सुरू असताना पोलिसांनी धाड टाकली. मात्र पोलिसांना पाहताच दोन्ही ट्रकचे कार चालक आणि स्विफ्ट कारमधील काही इसम अन्य कारच्या सहाय्याने फरार झाले. या कारवाईत पोलिसांनी घटनास्थळावरून एक इसम, 2 ट्रक आणि स्विफ्ट कार ताब्यात घेतली असून ट्रकची तपासणी केली असता 100 ते 150 किलो गांजा सापडला आहे. या संपूर्ण कारवाईचा पंचनामा सुरू असून अधिकृत आकडेवारी पंचनामा पूर्ण झाल्यानंतर जाहीर केली जाणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांनी दिली. बार्शीत पोलिसांची ही धडाकेबाज कारवाई जिल्ह्यात मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे.
Ashok Saykar, SDPO Barshi. आज माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा पकडण्याची मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये गांजाचे अंदाजे वजन 125 ते 150 किलोच्या आसपास आहे. एकूण 2 मोठ्या ट्रक, एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी यांना ताब्यात घेतलेला आहे. सर्व मालाची मोजदाद, पुढील कारवाई, पंचनामा सुरू आहे. त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोपी निष्पन्न होतील. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक Kulkarni sir, additional SP Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
किती वाजता पकडला?
अंदाजे सकाळी 10:30 ते 10:45च्या आसपास ही कारवाई करण्यात आलेली आहे. बार्शी तालुका पोलीस स्टेशन.
काही आरोपी अटक केलेत का?
एक आरोपी ताब्यात आहे, बाकी एक 2 ते 3 आरोपी पळून गेलेले आहेत. आता जो एक आरोपी ताब्यात, त्यालासुद्धा पोलीस स्टाफने पाठलाग करून पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे.
हा माल स्थानिक विक्रीसाठी होता का बाहेर ट्रान्सफर होणार?
आता ते तपासात निष्पन्न होईल. आता ते पुढील चौकशी चालू आहे, तपासात ते निष्पन्न होईल. प्राथमिक तपास चालू आहे.